ओजस्वी किचनच्या नवीन सेगमेंटमध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मागच्या काही बऱ्याच महिन्यापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ काही कारणामुळे अपलोड झाले नाहीत. तर आता आपण ओजस्वी किचनची नवीन सुरुवात करत आहोत आणि यापुढे तुम्हाला ओजस्वी किचनमध्ये नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. तर याआधी रेसिपीमध्ये मी माझा फेस रिव्हील केला नव्हता, फक्त माझा व्हॉइस होता. पण आजपासून आपण एक नवीन सुरुवात करत आहोत. जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे, नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जर तुम्हाला कोणत्या रेसिपीची डिमांड असेल तुमची, तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. आणि जे चॅनलवरती नवीन आहेत, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करू शकता आणि कमेंट करू शकता.
आई, आज तू काय बनवणार आहे?
मी आज आपण बनवणार आहोत kairichi
chutney.
ये. तर ही आहे आमची छोटीशी ओजस्वी आणि आपल्या चॅनलचं नाव हिच्याच नावाने दिलेलं आहे. तर ही आमची ओजस्वी आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी मदत करणार आहे. करणार ना ओजस्वी? काय काय करणार?
कैरी बनवणार.
कैरी बनवणार का kairichi chutney बनवणार?
kairichi chutney.
तुला माहिती आहे kairichi chutney बनवायला काय लागतं?
माहिती.
काय काय लागतं सांग बरं.
खोबरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता,
हम्म हम्म अरे वा,
अजून कैरी आणि मिक्सर फिरवायचं, परत त्याचे टाकून.
अरे वा, अरे वा, तुला तर सगळंच माहिती आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करायची.
हा.
तर आपल्या प्रेक्षकांना हाय बोल.
हाय
हाय. काय म्हणायचं?
हाय.
आपल्या चॅनलवरचे रेसिपी आवडल्या तर चॅनलला
सरप्राईज करायचं.
Subscribe subscribe
subscribe
subscribe करा आणि आमची ओजस्वी आवडली तर लाईक पण करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली आमची ओजस्वी. ओके, चला आपण रेसिपीला सुरुवात करायची.
यस.
चला.
तर kairichi chutney बनवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे कैरी. तर तुम्ही पाहू शकता की मी जी कैरी घेतलेली आहे ती आकाराने मोठी आहे. तुम्ही मीडियम साईजच्या दोन कैऱ्यासुद्धा घेऊ शकता. तसेच ओला नारळ मी इथे घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला कढीपत्ता लागणार आहे फोडणीसाठी, तोही मी घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. पुढचा जो भाग असतो तो कट करून घेतलाय आणि कैरी कापून आपल्याला त्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण त्याला मिक्सरमध्ये काढताना ते व्यवस्थित बारीक होईल.
तर बघा, कैरीची चटणी बनवताना मला ओजस्वीसुद्धा मदत करत आहे. तर तिचा छोटूसा हात तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर चटणी बनवताना ओल्या नारळाचं प्रमाण कसं घ्यायचं, जर तुमची कैरी ही चवीला आंबट असेल जास्त तर तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आणि जर कैरी तुमची गोड असेल, जास्त आंबट नसेल तर खोबरं कमी वापरलं म्हणजे ओला नारळ कमी वापरला तरी चालू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकताय की कैरी पूर्णपणे मी कट कट करून घेतलेली आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. तर चिरलेली कैरी आपण मिक्सरच्या भांड्यात काढली. आता ओला नारळ आपण याच्यामध्ये घालायचा आहे. लगेच याच्यामध्ये आपण पाच ते सहा हिरवी मिरची घालायची आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची, म्हणजे चटणीला चवही छान येते आणि रंगही खूप छान येतो. तसेच चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे मी इथे साखर घालत आहे. तर साखरेचं प्रमाणसुद्धा तुमची कैरी किती आंबट किंवा गोड आहे याच्यावर डिपेंड आहे. आणि हार्डली आपण एक ते दोन चमचे पाणी याच्यामध्ये घालतो, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर चटणी जास्त दिवस टिकणार नाही. तर एक ते दोन चमचेच पाणी मी याच्यामध्ये वापरलेलं आहे किंवा नाही वापरलं तरी चालेल. आता ह्याला मिक्सरवरती बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आपली चटणी छान बारीक वाटली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता ही वाटलेली चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यासाठी लागणारी आपल्याला फोडणी बनवायची आहे. तर लगेच आपण फोडणी बनवून घेणार आहोत. तर चटणी बाउलमध्ये काढून झालेली आहे आणि लगेच आपण गॅसवरती तडका पॅन ठेवूयात आणि मस्त अशी तडकेबाज फोडणी तयार करून आपल्या चटणीची चव वाढवूयात. तर तडका पॅन मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये अर्धा चमचे जिरे घालूयात. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. गॅस लगेच बंद करायचा आहे आणि थोडीशी हिंग घालायची आहे. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. मस्त फोडणी आपली इथे रेडी आहे आणि ही फोडणी आपण आपल्या घालणार आहोत चटणीवरती. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा भाज्या खाण्याचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये अशी थोडीशी चटकदार चटणी खायला असेल आंबट गोड तर जेवणाची चव आणखीनच वाढते. आणि आंब्याचा सीझन आहे म्हणजे kairichi chutney तर व्हायलाच पाहिजे. आणि जेवताना तुम्ही रोज याला तोंडी लावण्यासाठी म्हणून खाऊ शकता, अगदी मस्त लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे ही चटणी तुम्ही चपाती, पुरी, पराठा, डोसा, इडली कशासोबतही खाऊ शकता, अगदी मस्त लागते ही चटणी. फक्त इडली आणि डोस्यासोबत ही चटणी खाणार असाल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित खाता येते. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे चटणी ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे ती जास्त काळ टिकून राहते.
तर ओजस्वी, खाल्ली चटणी?
हा, खूप छान लागते.
खूप छान, मस्त झाली. अरे वा. तर आपली कैरीची चटणीची रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हाला जर आणखी नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर काय करायचं ओजस्वी?
लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं.
सबस्क्राईब करायचं. तर तुम्हाला आजची कैरीची रेसीपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.
पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत.
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.